महाबोधी महाविहार मुक्ती मोर्चा चौदा ऑक्टोबरला होणाऱ्या महामोर्चासाठी ईशान्य मुंबई उत्तर मध्य मुंबई जिल्ह्याच्या वतीने रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्वतयारी बैठक चेंबूरमध्ये संपन्न.
झालेली आहे. अनेक लोक मला भेटतात आणि सांगतात की सुरुवातीला आम्ही चालवतो, हॉटेलमध्ये काम केलं, तिथं झोपलो, तिथं झोपलो, तिथं नोकरी लागली, अनेक वर्ष आम्ही असं केलं आणि आता ते करोडपती झालेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, तो तर विषय वेगळा आहे, पण आपल्याला चौदा ऑक्टोबरचा जो रॅलीचा कार्यक्रम आहे यशस्वी करण्याची समाजाची जबाबदारी आहेच आहे. समाज म्हणून त्या समाजामध्ये रिपब्लिकन पक्षाची ताकद सर्वात मोठी आहे आणि आपण पुढाकार घेतलेला आहे म्हटलं की मोर्चा मोठा निघणार असा विश्वास अनेक लोकांना आहे. त्यामुळं आपली जबाबदारी पण मोठी आहे. आणि ऐक्यामध्ये असंच असतं की ऐक्यामध्ये बाकीच्या लोकांना तिथं बसायला जागा नसते आपल्या गटाच्या. ऐक्य म्हटलं की छोटे मोठे गट असतात, त्यांना सांभाळून घेणं अत्यंत आवश्यक असतं. आणि आपल्या पक्षापेक्षा समाजाची ताकद आहे त्यांचा, आपल्या मोर्चाला पाठिंबा नसेल. पण या मागणीसाठी सर्व बौद्ध समाज, सर्व आरपीआयचे गट, सगळ्या संघटना या महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी सज्ज आहेत. त्यामुळे चौदा तारखेचा जो कार्यक्रम आहे बुद्धिस्ट असावा अशा पद्धतीची आपली मागणी आहे. आपल्याला माहित आहे की बनते आकाश लामा, बनते विनाचार्य यांनी अनेक दिवसांपासून आंदोलन बोधगयामध्ये सुरू केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी त्या ठिकाणी तीन दिवस होतो. आणि उद्याच्या मोर्चामध्ये पण ते विनाचार्य आणि आकाश लामा येणार आहेत, अनेक बौद्ध नेते सगळे आपले येणार आहेत, सगळ्या पक्षामधले बौद्ध नेते यांना पाचारण केलेलं आहे. बीजेपी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादीचे दोन गट असतील, शिवसेनेचे दोन गट असतील आणि आरपीआयचे सगळे जे छोटे मोठे गट आहेत, काही छोट्या मोठ्या संघटना आहेत, अशा सर्वांना त्यामध्ये आपण बोलावलेलं आहे. त्यामुळे मोर्चा यशस्वी होईल याबद्दल आपल्याला शंका नाही. पण आपण घाबरता कामा नये, आपण कामाला लागावं यासाठी अचानक ही बैठक ठेवण्यात आली. आज मी दिल्लीला जाणार होतो, पण सगळ्यांचा आग्रह होता की एखादी प्रेस आपल्या उपस्थित होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी मी दिल्लीचे कार्यक्रम कॅन्सल केले आणि मी इथं आज थांबलो होतो. आणि रात्री अचानक मी संजय डोळसेंना फोन लावला आणि त्यांना सूचना दिली आहे की या इथे कुठे एखादी बैठक ठेवूया. याप्रमाणे अचानक मेसेज दिल्यानंतरही ही बैठक यशस्वी करण्यासाठी संजय डोळसे यांनी प्रयत्न केलेला आहे आणि अजित रणदिवे यांनी आजच्या बैठकीत सूत्रसंचालन केलेलं आहे आणि बाकी सगळेच आपले मुंबईचे अध्यक्ष आणि बाकी सर्वच या ठिकाणी कार्याध्यक्ष, राज्याचे, ऑल इंडियाचे सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर जास्त भाषण न करता चौदा तारखेला वेळेवर आपण तिथं पोहोचावं अशी नम्र सूचना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो.
आहोत, आपण बौद्ध अनुयायी आहोत, आपल्याला शांततेच्या मार्गाने, तर भगवान गौतम बुद्धाने ह्या जगाला शांततेचा संदेश दिलेला आहे. आम्ही हे आंदोलन अत्यंत शांततेच्या मार्गाने करणार आहोत. आपण बहुसंख्येने या, आपल्या मुला बाळा बायका घरच्यांच्या सहित सगळ्या आजूबाजूच्या लगेच सर्व धर्मीय, सर्व जाती, सर्व लोकांनी आपण सामील व्हायचं आहे. परंतु आपण शांततेच्या मार्गाने आपला हे मागणी आपण करायची आहे आणि आपण शांततेच्या मार्गाने आपण करणार आहोत. आणि जर आपण शांततेच्या मार्गाने देखील जाऊन आपली तर मागणी मान्य होत नसेल तर याचा पुढचा शेवटी हा समाज आहे, हा लढाऊ संघटना आहे, लढाऊ समाज आहे. हा लढाऊ समाज नंतर काय करेल हे त्यांनी बिहार सरकारने आणि केंद्र सरकारने याचा आम्ही त्यांना इशारा देत आहोत.
साहेब, अंदाजित किती लोक याची याच्यामध्ये अं, म्हणजे शक्यता आहे?
जास्तीत जास्त म्हणजे माझ्या मते तरी या ठिकाणी दोन तीन लाख लोक येऊ शकतात संपूर्ण महाराष्ट्रामधून. हे फक्त मुंबईचं नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रामधून खेड्यापाड्यातून देखील आमचा प्रचार चालू आहे. आमच्या पक्षाच्या वतीने खेडोपाड्यात देखील या ठिकाणी प्रत्येक आमच्या हरिमोहन आठवले साहेबांच्या ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हे, हे मिटिंगे घेऊन जनतेला आवाहन करण्यात येत आहे.
असं म्हणायला हरकत नाही. आणि येणाऱ्या चौदा तारखेला आम्ही वार्ड वाईज, तालुका वाईज, जिल्हा वाईज आणि प्रत्येक समाज म्हणून प्रत्येक घरापर्यंत जाण्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि चौदा तारखेला महाभव्य दिव्य असा मेळावा आपल्याला बघायला भेटेल, विराट मोर्चा असा बघायला भेटेल आणि बिहार सरकारला ह्या ताकदीसमोर नमावं लागेल आणि बुद्धविहार मुक्त करावं लागेल, एवढंच आम्ही सांगतो आणि थांबतो.
विराट मोर्चा म्हणून मी.
साहेबांनी काय ठेवलंच नाही, एकदम परफेक्ट. एक मिनिट. एक मिनिट.
नाही, सर्व प प्रथम मी आठवले साहेबांना धन्यवाद देते की त्यांनी पुढाकार घेऊन त्यांनी सर्व समाजाच्या नेत्यांना एकत्र करून आणि सर्व छो छोटे मोठे गट एकत्र करून मोठ्या संख्येने चौदा तारखेचा आमचा जो ब बुद्धविहाराचा जो मोर्चा आहे तो यशस्वी करण्याबद्दल सगळेजण एकत्रित येऊन पुढाकार घेत आहेत. आणि नक्कीच अ, महाबोधी बुद्धगया आहे आम्ही अ, भा- ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करू आणि त्यासाठी पूर्ण देशामध्ये एक इथला आवाज हा बिहारपर्यंत गेला पाहिजे आणि तिथल्या शासनाला कळायला पाहिजे की सर्व ब बौद्ध धर्माचे लोक आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांना बुद्धविहार हा त्यांच्याकडून मुक्त करून घ्यायचा आहे ब्रा ब्राह्मण शासनाकडून. कारण की तिथले जे अ, संस्था संस्थापक आहेत तर ते सर्व अ, हिंदू धर्मीय आहे आणि आमचे जे बौद्ध, आमचं म्हणणं आहे की आमच्या बुद्ध विहारामध्ये आमचे अ, जेवढे संस्थापक हे आमचे पाहिजे, आमचे भंती पाहिजेत. तर जसं तुम्ही बघाल की अ, मुस्लिम अ, मुस्लिमच्या अ, याच्यामध्ये मौलाना असतात, ख्रिश्चनच्या याच्यामध्ये ख्रि फादर असतात, अ, मंदिरामध्ये पुजारी असतात. मग आमच्या बुद्ध विहारामध्ये मग बाकीचे बुद्धांचे लोक पाहिजेत.
बौद्धांचे
त्यासाठी आम्हाला ते मुक्त बुद्धविहार तर आमच्या ताब्यात आहेतच, फक्त तिथे जे संस्थापक आहेत, तिथले जे मॅनेजमेंट ही आमची बुद्ध अ, भंतींची पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मोठ्या संख्येने आठवले साहेबांनी आव्हान दिलेलं आहे. महिलांसाठी आपण काय आव्हान?
नाही नाही महिला मोठ्या संख्येने खरं तर चळवळीमध्ये महिलांचं योगदान फार महत्त्वाचं आहे आणि आमच्या म महिला भगिनी मोठ्या संख्येने त्या दिवशी.